नांदगाव खंडेश्वर येथे महाशिवरात्री निमित्त यात्रेत येणाऱ्या सर्व भाविकांना जय बर्फानी बाबा समितीतर्फे फराळाचे वाटप करण्यात आले. भगवान शंकरजीचे ऐतिहासिक देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले खंडेश्वर मंदिर येथे निसर्ग सौंदर्य असलेली ही वास्तू आहे. हे हेमाडपंथी शिवालय सुमारे आठशे वर्षापूर्वीचे पुरातन असून मंदिरात महादेवाची पिंड, नृसिंह भगवान व देवीची मूर्ती असून संपूर्ण मंदिराचे दगडी बांधकाम आहे. प्राचीन काळातील शिलालेख या दगडावर कोरलेला आहे. दोन ते नऊ मार्च द या दरम्यान विजय गव्हाणे महाराज आळंदीकर यांच्या अमृततुल्य वाणीतून भागवत प्रवचनाचा कार्यक्रम सुरू होता. दररोज सकाळी ध्यान व सायंकाळी प्रार्थना, हरिपाठ, आरती नित्यक्रमाने देवस्थानावर होत असते. व महत्त्वाचे म्हणजे महाशिवरात्री निमित्ताने गावातील प्रतिष्ठित नागरिक पत्रकार प्रदीप उर्फ मुन्नाभाऊ जोशी, नरेंद्र लाबर, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजूभाऊ पाठक, संजय पोफळे, सूरज जोशी, राजू डोक, जयेंद्र वेरुळकर, आशिष ढवळे, राजेश लायबर, सतीश पटेल, दीपक काळेकर, अमोल चवाळे, गजानन आंबाडकर, गोलू धानोरकर, मनोज सपकाळ, तुषार गावंडे, एकता लायबर, रुपाली जोशी, रश्मी जोशी या मंडळींनी फराळाच्या वाटपासाठी सहकार्य केले. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.